पहिल्या टप्प्याचे पैसे आता लाडक्या बहिणींना मिळत आहेत. आता चेकवरती सही केल्याची माहिती आता सरकारकडून जाहीर झालेली असून कोट्यावधी रुपयांचा निधी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वितरणास अखेर मान्यता मिळालेली असून अधिकाऱ्यांना ताबडतोब आता सूचना देण्यात आलेल्या आहेत. होय, आता मात्र कसलाही व्हिडिओ तुम्ही कट करू नका, फक्त शेवटपर्यंत बघत चला. 2 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर सर्व काही माहिती बघायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं. प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगायचे आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधीपर्यंत मिळणार ते आपण माहिती देणार आहोत. पहिल्या टप्प्याला आता सुरुवात होत आहे. पहिल्या टप्प्यात 8 जिल्ह्यात पैसे येणार आहेत. मग ते 8 जिल्हे कोणते व 6 बँकेत एक पैसे सर्वात आधी सरकार देणार आहे, त्या 6 बँकेची नावे सांगणार आहे. त्या बँकेत जर तुमचे खाते असेल तर सर्वात आधी कोणत्याही क्षणी पैसे जमा झाल्याचे मेसेज येतील. सर्व काही याद्या वगैरे आता तुम्हाला दाखवणार आहे. आता फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला बघूयात. तर या ठिकाणी लक्ष देऊन बघू शकता, आता आनंदाची बातमी आलेली आहे. इथे स्पष्टपणे काय सांगितलं आहे, बहिणी प्रचंड खुश झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींना 3000 रुपये आता येणार असून कोणत्याही क्षणी आता 3000 रुपये जमा झाल्याचे मेसेज प्रत्येकाच्या मोबाईलवरती 100% येणार आहेत. होय, वरती बघू शकता या ठिकाणी 3000 रुपये येणार असं सांगितलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पैसे वाढवले आहेत. पैसे कोणते वाढवले आहेत तर ते खरंच आहेत, वाढवलेले आहेत. त्यामध्ये जर विचार केला तर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जुलैच्या हप्त्याचे 1500 रुपये, कारण जुलैचा हप्ता बऱ्याच जणांना मिळाला नाही व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये अजून लाडकी बहीण योजनेची ओवाळणी भेट म्हणून ऑगस्ट हप्त्याचे 1500 रुपये, टोटल हे 3000 रुपये देण्याचा निर्णय सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेला आहे व हे 3000 रुपये 100% महिलांच्या बँक खात्यात कोणत्या क्षणी येणार आहेत. मात्र हे काय आता सर्वात आधी फक्त 8 जिल्ह्यात येणार आहे, सर्व जिल्ह्यात एकदाच येणार नाहीत. मग ते 8 जिल्हे नेमके सरकारने कोणते घेतले आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी हे 3000 रुपये आता वाटप होत आहेत. तर आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा, तुमची सर्व प्रश्नाची उत्तरे मिळून जातील. कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळणार आहेत त्यांची नावे, कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता येतोय त्या बँकांची नावे देखील तुम्हाला लिस्ट दाखवणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर चला आता जिल्ह्यांच्या याद्या आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघू शकता आता लाडक्या बहिणींनो, तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. तुम्हाला पण वाटत नसेल की सरकार एवढा मोठा निर्णय घेईल का नाही, असं कुणालाच वाटत नव्हतं. मात्र सरकारने दाखवून दिलं की आपण लाडक्या बहिणीसाठी काय करू शकतो. सरकारने स्पष्टपणे निर्णय घेतला. पुढे सांगितलं आहे की यामध्ये लाडक्या बहिणींना आता कसली चिंता करायची नाहीये. अखेर चेकवरती सही झालेली असून लक्ष देऊन बघा, या ठिकाणी चेकवरती सही झालेली असून इथे एक चेक आहे, यामध्ये लाडकी बहीण योजनेचा चेक आपल्याला तर बघायला मिळतच आहे. मात्र यामध्ये जर विचार केला तर याजवळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब हे आहेत. यांनी काय केलं, यावेळेस चेक देताना महावितरणचे काही चेक होते त्याबाबतचे काही दिले व लाडक्या बहिणींना देखील अशा प्रकारचे चेक दिलेले असून यामध्ये किती रुपये आहेत, तर आता हे 3000 रुपये सरकार 3000 कोटींच्या आसपास सरकारने निधी मंजूर केलेला आहे. तर आता हाच निधी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहे. मग आता हा निधी वाटप होत आहे, तर चला आता कोणत्या 8 जिल्ह्यात सर्वात आधी हे पैसे पूर्णपणे वाटप होत आहेत, सर्वात आधी त्या 8 जिल्ह्यांची नावे व कोणत्या बँकेत पैसे येणार आहेत त्या बँकांची नावे सांगतो, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्यात हप्ता कधीपर्यंत येणार आहे त्याबाबतची माहिती. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे 8 जिल्हे या ठिकाणी आता यादी आलेली आहे. इकडे बघा, ही यादी आहे पांढऱ्या कलरमध्ये जे तुम्हाला दिसत आहे ही सरकारने यादी दिलेली आहे. मात्र सरकारने सांगितलं आहे जुलैच्या हप्त्याचे 1500 व सोबत रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्टचे 1500 जर पाहिजे असेल तर प्रत्येक बहिणीला एक काम करावं लागणार आहे. ते काम केलं तरच तुम्हाला दोन्ही हप्त्याची मिळून 3000 रुपये मिळणार आहेत, अन्यथा मग तुम्हाला जुलैचा हप्ता एकदम उशिरा मिळू शकतो, लवकर मिळणार नाहीये व रक्षाबंधन ओवाळणी भेट तर तुम्हाला मिळणारच नाहीये. मग त्यासाठी एक काम तुम्हाला करावं लागेल जेणेकरून दोन्ही हप्ते रक्षाबंधन ओवाळणी मिळेल. मग ते कोणतं काम करायचंय राहिलेल्या व्हिडिओत पुढे सांगणार आहे, फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचं नाव आता यादीत सरकारने घेतलेलं असून पहिल्या यादीत नाव आलेलं आहे, त्यांना सर्वाधिक रक्कम आता मिळणार आहे. तर चला आता 8 जिल्ह्यांची तुम्हाला नावे सांगत आहे, आता मात्र लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी सरकारने काय केलंय, 8 जिल्ह्यांची पहिली यादी प्रसारित केलेली आहे. यामध्ये कुणाला किती रुपये व कोणत्या जिल्ह्यात आता पैसे किती वाजता पडणार आहेत ते सांगितलं आहे. तर चला ते आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता काय आहे, 8 जिल्हे पहिली यादी सरकारने जाहीर केलेली असून जुलै हप्ता 1500 रुपये, रक्षाबंधन एक हप्ता आहे तो 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे सर्व काय आता या 8 जिल्ह्यात जमा करण्यास मान्यता मिळालेली असून स्पष्टपणे या ठिकाणी सरकारने सांगितलं आहे. तर यातील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे इकडे बघू शकता तो जिल्हा म्हणजे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो कसली काळजी करू नका, तुमच्या जिल्ह्यामध्ये 1500 रुपयाची रक्कम वाटपासाठी लागणार होती ती आता पूर्णपणे सरकारजवळ पोहोचलेली आहे व रक्षाबंधन ओवाळणीची रक्कम सरकारने आता जमा करण्यास आता त्यांच्याजवळ सुरुवात केलेली आहे व लगेच DBT प्रक्रिया सुरू होता त्यांच्याकडून तुमच्या बँक खात्यात मेसेज कोणत्याही क्षणी येतील. यामध्ये ठाणे जिल्ह्याचा पहिला क्रमांक तर आहे. ठाणे जिल्ह्याचं नाव पहिल्या आधीच सरकारने घेतलेलं असून सर्वाधिक रक्कम या ठिकाणी आता वाटप केली जाणार आहे. लाडक्या भावांकडून लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून इकडे बघा किती रुपये हे 3000 रुपये आता देण्यात येणार आहेत. ही 3000 रुपये साधी रक्कम नाही तर चांगली रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे वाटप होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना कसली काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. आता तुम्ही म्हणाल 8 जिल्हे आहेत तर चला ते 8 जिल्हे कोणते आहेत असा प्रश्न असेल तर यातील पहिला जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्यात एक पैसे मिळणार आहेत. ठाणे जिल्ह्यात काय मिळणार आहे ते आपण बघितलं, 1500 गॅस लाडकी बहीण योजनेचा हप्ता, जुलैचा हप्ता 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत. मग तुम्हाला पण ही सर्व रक्कम मिळवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण एक काम केलं तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील सर्वांना लाडक्या बहिणींना सरकार देणार आहे. मग त्यासाठी कोणतं काम करायचंय पुढे सांगणार आहे. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा, तुमचा फायदा खूप मोठा होणार आहे. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघू शकता लाडक्या बहिणींनो, आता रक्षाबंधन हे काय पुन्हा पुन्हा येणारी गोष्ट नाहीये, म्हणजे डायरेक्ट पुन्हा एक वर्षानंच येणार आहे. मग रक्षाबंधनाची भेट सरकार देत आहे व सरकारने सांगितलंय रक्षाबंधनाची भेट देण्यासाठी आम्ही सर्व काय आता तयारी केली आहे. मात्र लाडक्या बहिणीने एक काम करून ठेवायचं आहे. मग ते काम जर तुम्ही केलं तर रक्षाबंधनाची भेट मिळेल. व काही जण म्हणत होते काय रक्षाबंधनाची भेट मिळवण्यासाठी काम करण्याची गरज नाही, काय नाही. मग जर काम केलं नाही व तुमच्या बँक खात्यात 3000 रुपये आले नाही तर तुम्ही म्हणाल आधीच काम करायला पाहिजे होतं. मग ते कोणतं काम आहे ते सांगतो, कारण रक्षाबंधन हा सण आला आहे, सरकार भेट देत आहे तर त्याचा फायदा घ्या. पुन्हा नंतर नंतर अशी भेट तुम्हाला मिळणार नाही, डायरेक्ट पुढच्या रक्षाबंधनालाच मिळाली तर मिळू शकते. त्यामुळे सरकार आता देत आहे तर त्याचा फायदा घेण्याचं काम तुम्ही नक्की करा. तर यासाठी आता ते काय करायचंय पुढे सांगणार आहोत, लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर चला आता पुढचे जिल्हे कोणते आहेत की त्या ठिकाणी हप्त्याचे वाटप पूर्णपणे होत आहे, आता त्या जिल्ह्यांची नावे बघूयात. या ठिकाणी बघू शकता 8 जिल्ह्यांची यादी आहे, त्यातील पहिला जिल्हा ठाणे आपण बघितला. तर आता दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे, आता आपण ते जाणून घेऊया. तर चला पाहू. इकडे बघू शकता यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा सरकारने जाहीर केलेला आहे तो म्हणजे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्याचे स्वतः जर विचार केला तर मुख्यमंत्री आहेत ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. हे त्यांचं जे आहे ते शहर म्हणजे नागपूर शहर बघायला मिळत आहे व ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्याकडून आता नागपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे तर आपल्याला बघायला मिळतच होतं, कारण ते तर आता नागपूर जिल्ह्यासाठी काही कमी पडू देणारच नाहीयेत. कारण आता नागपूरकरांनो, नागपूरकर येथील लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्यात आता 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज कोणत्या क्षणी येणार आहे व त्यानंतर अजून 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल. त्यामध्ये टोटल रक्कम ही 3000 रुपये तुम्हाला दिसणार आहे. 3000 रुपये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते, तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते व अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून तुमच्या बँक खात्यात आता 3000 रुपये येणार आहेत. त्यामुळे नागपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता कसलीही चिंता करायची नाहीये व काळजी करायची नाहीये. तुमच्यासाठी सर्वात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर चला हा झाला नागपूर जिल्हा. या ठिकाणी काय काय वाटप होणार आहे तर इकडे बघा, इथे यादीत काय दाखवलेलं आहे. पहिल्या यादीमध्ये 8 जिल्ह्यामध्ये पैसे येत आहेत. त्यामध्ये नागपूर जिल्ह्यात जुलैचा हप्ता 1500 येईल, रक्षाबंधन हप्ता म्हणून 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी टोटल रक्कम 3830 रुपये नागपूर जिल्ह्यात मिळत आहेत. तर चला हा झाली नागपूर जिल्ह्याची माहिती. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे बघूयात.
तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता पुढच्या जिल्ह्यांची देखील यादी आता या ठिकाणी आलेली आहे. सर्व काय तुम्हाला दाखवतच आहे. आता फक्त लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. पुढे ते सांगितलं आहे की रक्षाबंधनाची भेट म्हणजेच की हे पैसे आता सर्वांपर्यंत सरकार देणार आहे. म्हणजे एक पण लाडकी बहीण अशी म्हणणार नाही की आम्हाला रक्षाबंधनाचे पैसे मिळाले नाही, जुलैच्या हप्त्यासोबत आमच्या बँक खात्यात रक्षाबंधन ओवाळणी भेट आली नाही, असं कुणीच म्हणणार नाही, कारण सर्वांच्या बँक खात्यात सरकार पैसे देणार आहे. मात्र एक थोडीशी चिंताजनक बाब म्हणजे काय, प्रत्येकाला एक थोडंसं काम करून ठेवायचं आहे जेणेकरून तुम्हाला लाभ मिळेल, अन्यथा पैशापासून तुम्ही वंचित राहू शकता. मग तुम्हाला रक्षाबंधनाची भेट मिळायची नाहीये. मग त्यासाठी जे काम करायचंय ते आपण व्हिडिओच्या पुढे सांगतच असतो. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा फायदाच फायदा होणार आहे. अशी भेट तुम्हाला पुन्हा पुन्हा मिळणार नाहीये. त्यामुळे थोडंसं काम बाजूला ठेवून लक्ष देऊन आता राहिलेला फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ बघायचा आहे. तर चला आता पुढची कोणत्या जिल्ह्यात त्या जिल्ह्यांची यादी व कोणत्या बँकेत हप्ता वाटप होत आहे त्यांची लिस्ट आपण बघूयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार यामध्ये आता 8 जिल्ह्यांची यादी व 4 बँकांची लिस्ट सरकारने जाहीर केलेली आहे. 4 बँकेत सर्वात आधी हे पैसे आता सरकारच्या माध्यमातून वाटप तर केले जाणारच आहेत. तर यामध्ये जर विचार केला तर आता पहिली आलेली बातमी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणींना सुखवणारी व दिलासा देणारी. यामध्ये जर विचार केला तर इकडे बघा, पहिल्या टप्प्यात सर्वात जास्त पैसे आता हे पूर्णपणे वाटप तर होणार आहेत, यात काही काळजी करण्याचं कारण नाहीये. आता जर आलेल्या माहितीनुसार सर्वात आधी पैसे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जमा होणार आहेत. म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्राचा विचार केला तर ही महाराष्ट्रातील बँक आहे व लाडकी बहीण योजना ही मेन महाराष्ट्रकरांसाठी आहे, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आहे. म्हटल्यावर महाराष्ट्रातील बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पैसे येणारच. तर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर तुमचं खातं असेल तर कोणत्याही क्षणी पैसे आल्याचा, पैसे जमा झाल्याचा मेसेज येईल, त्यामुळे काळजी करू नका. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे हे सरकारच्या माध्यमातून आता वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे कसली काळजी करायची नाहीये, कसली बहिणींनो तुम्हाला चिंता करायची नाहीये. तुमच्यासाठी सरकारने आता मोठे पाऊल उचललेले आहे. तर चला, ही झाली बँक ऑफ महाराष्ट्र. अजून पुढची कोणती बँक आहे की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे जमा होत आहेत, तर आता त्यांची देखील लिस्ट यादी आपण जाणून घेऊयात. आता जे कोणी आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहेत त्यांचा एक मोठा फायदा होणार आहे, कारण त्यांच्यासाठी एक आपण खुशखबर घेऊन आलेलो आहोत. तर ती काय आहे ते आपण सांगणार आहोत, फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. यामध्ये इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार इकडे राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब तुम्हाला दिसत असतील, त्यांना कोणतरी राखी बांधतानाच ते दिसत आहे. आता लाडक्या बहिणींसाठी शिंदे साहेब यांनी येथूनच मोठा निर्णय घेतलेला आहे. बघू शकता, हे राज्याचे मागचे मुख्यमंत्री साहेब होते व आता हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. यांच्याकडून एक सर्वात मोठी खुशखबर व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अर्थमंत्री अजितदादा साहेब व आदिती तटकरे या बाल महिला व बालविकास मंत्री आहेत, यांच्याकडून आनंदाची बातमी व 3 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तुम्ही म्हणाल एक नाही तर 3 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये आता जुलैचा हप्ता सोडण्याची तयारी पूर्ण झालेली असून इकडे बघा, आता जुलैच्या हप्त्याचे पैसे डीबीटी प्रक्रियेच्या माध्यमातून येत आहेत. डीबीटी प्रक्रिया जशी सुरू होईल तसे कोणत्या क्षणी मेसेज तुम्हाला येतील, त्या मेसेजमध्ये क्रेडिट your account 1500 रुपये जुलैच्या हप्त्याचे पैसे, तसेच क्रेडिट your account म्हणून दुसरा मेसेज येईल, त्यामध्ये रक्षाबंधन वाहिनी म्हणून ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. असा मेसेज आला की समजून जायचं आपल्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे हे पूर्णपणे जमा झालेले आहेत. तर चला आता कोणत्या बँकेत पैसे जमा होत आहेत व कोणत्या जिल्ह्यात सरकार पुढच्या 2 तासाच्या नंतर हप्ता सुरू करणार आहे त्यांची नावे आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता पूर्णपणे स्पष्ट माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. इथे काय सांगितलंय, 3000 रुपये येणार म्हणजे येणार, मुख्यमंत्र्यांनी पैसे वाढवले, रक्षाबंधन गोडच होणार, भावाने गिफ्ट दिले. तर इथे स्पष्टपणे सांगितलं आहे तुमचं रक्षाबंधन आता 100% गोडच होणार आहे. भावाने जे आहे ते मोठं गिफ्ट दिलेलं आहे. भाऊ कोणतं, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब व अर्थमंत्री पण ते बघायला मिळतात. त्यांच्याकडूनच पैशाची जुळवाजुळव होत असते व बहिणीला पैसे देण्याचं काम सुरू होत असतं. यांच्याकडून आता चांगला दिलासा मिळालेला आहे. इथे स्पष्टपणे सांगितलं आहे की 3000 कोटीपेक्षा अधिकची रक्कम वाटपाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आता झालेली नाहीये, आता होत आहे. म्हणजे आता हे सर्व काही पैसे तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. यामध्ये इकडे बघा, 8 जिल्ह्यात पैसे आता वाटप पूर्णपणे सुरू होत असून कोणत्या क्षणी मेसेज येतील. 8 जिल्ह्यातील 2 जिल्हे बघितले आहेत. तर चला आता पुढचे जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगत आहे. आता एका मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला 830 रुपये गॅस सिलेंडरची मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते पण राहिलेले एका मिनिटात सांगणार आहे. इथे बघा काय सांगितलं आहे, रक्षाबंधन भेट मिळवण्यासाठी सरकारने आता काही कामे पूर्ण करण्यास सांगितले आहेत, जेणेकरून जुलैच्या हप्त्यासोबत रक्षाबंधनाचा हप्ता 3000 रुपये सर्व रक्कम मिळून जाईल. तर आता त्यासाठी कोणतं काम करायचं लगेच सांगतो. तर आता बघा लक्ष द्या, यामध्ये काय सांगितलं आहे, तर एक काम पूर्ण करा. तर ते काम आता सरकारने जाहीर केलं आहे. लगेच रक्षाबंधनाचा 1500 रुपयांचा हप्ता व जुलैचा 1500 रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होईल, थेट खात्यात तुमचा हप्ता येणार आहे. मग हे काम तुम्हाला सर्वात आधी करून ठेवायचं आहे. यामध्ये इकडे बघा, आदितीताई तटकरे देखील वारंवार सांगत असतात, त्या म्हणतात की ज्या बहिणीचा आधार कार्ड लिंक असतं अशांच्या बँक खात्यातच आता हप्ता जमा होईल असं त्यांनी सांगितलं आहे. मग तुम्हाला आता काय करायचं आहे, सेवा केंद्रावर जायचं आहे, तहसीलमध्ये किंवा आसपास जाऊ शकता. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना म्हणायचं आहे आमचा आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आहे का नाही ते एकदा चेक करा. जर तुमचं लिंक असेल, तुम्हाला माहीत असेल तर जाऊ नका. जर आधार कार्ड लिंक असेल तर काही काळजी नाही आहे, मात्र लिंक नसेल तर अर्जंट आता ताबडतोब आधार कार्ड लिंक करून घ्या, कारण छोटी मोठी रक्कम येणार नाही आहे. तर जुलैचे 1500 व रक्षाबंधनचे 1500 टोटल 3000 रुपये अशी रक्कम तुम्हाला मिळत आहे. तर चला आता तुम्हाला एक शेवटला आता याद्या एक दाखवतो, कोणत्या जिल्ह्यात एक पैसे येत आहेत व कोणत्या बँकेत जमा होत आहेत. तर चला उर्वरित माहिती आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता, स्पष्टपणे माहिती आलेली असून आता सरकारने पुढील माहिती दिलेली आहे. यामध्ये सांगितलं आहे की लाडक्या बहिणीची चिंता आता मिटलेली आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा तो म्हणजे धाराशिव जिल्हा आहे. धाराशिव येथे देखील आता पैसे वाटप होणार आहेत. तर आता जूनचा हप्ता जसा उशिरा मिळाला म्हणून हा पण हप्ता उशिरा मिळतो की काय या गोष्टीचं टेन्शन लाडक्या बहिणींना सुरू होतं. ते टेन्शन आता घेऊ नका. आता 2 हप्ते महिलांना मिळत आहेत, त्यामुळे काळजी करायची नाहीये. जुलैच्या हप्त्याचे 1500 रुपये व रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून 1500 रुपये लवकरच तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आलेली आहे. तर आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला एक काम करायचं आहे. आता म्हणजे तुम्हाला आधार कार्ड लिंक करून घ्या, पैसे जमा होऊन जातील. तर आता पुढे काय आहे ते एक सांगतो. पुढे म्हणजे eKYC करून घ्या. eKYC केल्यानंतर तुमचा एक फायदा होणार आहे. eKYC जर केले तर कोणत्या क्षणी पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. त्यामुळे eKYC देखील लाडक्या बहिणींनी करणं गरजेचं आहे, जेणेकरून हप्ता जमा झाल्याचा मेसेज कोणत्याही क्षणी येऊ शकतो. रोजच्या रोज व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. राहिलेली माहिती पुढच्या व्हिडिओत देणार आहोत. धन्यवाद.